सांगली जिल्ह्यातल्या विटा गावात अतुल Babar यांची 15 एकर शेती आहे. त्यांच्या घरात 2 पिढ्यांपासून द्राक्षांची शेती केली जाते. पदवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या अतुल यांना शेतीची आवड उपजतच होती. त्यामुळं कला शाखेची पदवी घेत असताना त्यांनी शेतकीचा डिप्लोमा पूर्ण केला. त्याचबरोबर मुक्त विद्यापीठातून शेतकीचं आणखी शिक्षण घेतलं. हे सगळं करताना 2000 सालापासून ते शेतीचं व्यवस्थापन स्वतः करू लागले. 2002 ते 2004 या काळात त्यांच्या भागात अतिशय कमी पाऊस झाला होता. कमी पाण्यात बाग कशी जगवायची या विवंचनेत ते होते. त्याचवेळी त्यांचे चुलते माजी आमदार अनिल Babar यांनी सातारा जिल्ह्यातल्या बिदाल गावच्या अशोक इंगवलेंच्या सेंद्रिय डाळिंब शेतीची पाहणी केली. इंगवलेंनी डाळिंब शेतीत केलेला प्रयोग अतुल Babar यांनी द्राक्ष शेतीत करायचं ठरवलं.
5 ते 6 साली मी नवीन या डॉगरीज रुस्टॉकवर लागण केली आणि तिथून परत एकदा रासायनिक शेती करायची आणि कमी पाण्यामध्ये रासायनिक शेती करणं हे न परवडणारं होतं. न परवडणारं असल्यामुळे मी परत सेंद्रिय शेतीकडं वळण्याचा माझा मानस झाला. द्राक्षाची लागण केल्याबरोबर मी डाळिंबाची लागण केली 2006 साली. ज्यावेळी मी डाळिंबाची रोपं आणण्यासाठी बिदाल या गावी गेलो, तालुका माण, तिथे अशोक इंगोले यांचे सेंद्रिय डाळिंबाग पाहिले. सेंद्रिय डाळिंबाग पाहिल्यानंतर माझी इच्छा झाली की आपण या पद्धतीनं नवीन काहीतरी केलं पाहिजे आणि एवढ्या कमी पाण्यामध्ये एवढं चांगलं उत्पादन येतं हे मला डाळिंब शेतीतून मला प्रेरणा मिळाली.
अतुल यांनी एका देशी गायीपासून सेंद्रिय खत व्यवस्थापनाला सुरुवात केली. हळूहळू त्यांनी गायींची संख्या वाढवली. आज 4 वर्षानंतर त्यांच्याकडं 16 ते 17 खिलार गायी आहेत. या गायींचं संगोपन ते फक्त गोमूत्र आणि शेणासाठी करतात. देशी गायींचं शेण आणि गोमूत्र वापरल्यानं द्राक्ष वेलीची आणि घडांची वाढ होण्यास मदत होत असल्याचा त्यांचा अनुभव आहे.
गायीपासून मला वर्षाकाठी सर्वसाधारण 12 ते 13 ट्रॉली शेणखत मिळू लागलं आणि ते मी शेणखत या द्राक्ष शेतीसाठी वापरू लागलो. आणि त्याचा उपयोग असा झाला की मी आज 4 वर्ष झालं सेंद्रिय शेती करायला लागलेलो आहे. सेंद्रिय शेती म्हणजे खत व्यवस्थापन सेंद्रिय पद्धतीने मी करायला लागलेलो आहे. त्यामध्ये देशी गायींचं शेण आणि गोमूत्र ते सर्वसाधारण मी एप्रिल महिन्यामध्ये द्राक्ष शेतीला पहिल्यांदा वापरतो आणि ते वापरल्यानंतर एका वेळेला एक शेणाची पाटी टाकतो. एक शेणाची पाटी टाकल्यानंतर त्याच्यावरती गोमूत्रही वापरलं जाते आणि ते गोमूत्र वापरत असताना असं निदर्शनास आलं की ज्यावेळी आपण शेणखत आणि गोमूत्र टाकतोय त्यावेळी ते माती आड न करता ते वरचे वरच मी ठेवलेलं आहे. त्यातून फायदा असा झाला की ज्या द्राक्ष वेलीच्या ज्या मुळ्या आहेत त्या वरती राहू लागल्या, वरच्या थरामध्ये, जमिनीच्या वरच्या थरामध्ये राहू लागल्या.
त्यामुळं ते उत्पादन वाढीस मला मदत मिळालेली आहे. पांढऱ्यामुळे वाढल्यामुळं उत्पादन बऱ्यापैकी वाढायला लागलेलं आहे.
आज रासायनिक पद्धतीनं द्राक्ष बागेचं नियोजन करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला दररोज प्रतिवेल 7 ते 8 लिटर पाण्याची गरज भासतीये. दुष्काळामुळं पाणी मिळणं अवघड होऊन बसलंय. असं असताना अतुल यांच्या शेतातल्या द्राक्षवेलींना देशी गाईचं शेण, गोमूत्र आणि स्लरीचा वापर केल्यानं अतिशय कमी पाण्याची गरज भासतीये. आज ते दररोज प्रत्येक वेलीला अवघं 1 लिटर पाणी देत आहेत. एवढ्या कमी पाण्यावर त्यांनी ऑक्टोबर छाटणी करून बहर धरलाय. ड्रिपरखाली शेणखत टाकल्यानं कर्बाच्या शोधात मुळ्या जमिनीच्या वरच्या थरात आल्या आहेत. त्यामुळं अतिशय कमी पाण्यात बागेचं नियोजन शक्य झालं. सलग 3 वर्ष त्यांच्या भागात पुरेसा पाऊस झाला नाही. शेकडो एकरात द्राक्ष बागांवर कुऱ्हाड चालवायची वेळ आली असताना अतुल यांची द्राक्षबाग मात्र मोठ्या दिमाखात उभी आहे.
वेलीला 1 लिटरच पाणी मिळत होतं. त्या 1 लिटर पाण्यामध्ये मला माझी काडी बऱ्यापैकी तयार झालेली, सबकिन तयार झालेलं. त्यामुळं मला यावेळी 100% मालाचे म्हणजे गॅरंटी होतीच. त्या पद्धतीने मी ऑक्टोबर छटणी घेतली आणि मला त्या पद्धतीने मालही पडलेला आहे. एका काडीला सरासरी मला 2 घडांची संख्या आहेच. सेंद्रिय पद्धतीने मी केल्यामुळे मला एवढ्या कमी पाण्यात माझी द्राक्षाची काडी तयार होऊन मला यावर्षी माल मिळालेला आहे आणि हा मी माल एक्सपोर्ट करतोय. त्यामुळे मला रासायनिक शेती न करता रेसिड्यू फ्री माल पिकवायचा आहे. त्यासाठी रेसिड्यू फ्री माल पिकवत असताना हे शेणखत आणि गोमूत्र हेच महत्त्वाचं त्यासाठी वापरलं गेलेलं आहे.
रासायनिक खतांचा वापर केल्याशिवाय द्राक्षांचं पीक येऊच शकत नाही असा अनेक शेतकऱ्यांचा समज अतुल यांनी खोटा ठरवून दाखवलाय. विशेष म्हणजे गेल्या 3 वर्षांपासून त्यांना द्राक्षापासून मिळणाऱ्या एकरी उत्पादनात जवळपास दुपटीनं वाढ झाली आहे. तर उत्पादन खर्चात मोठी बचत झाल्याचा त्यांचा अनुभव आहे.
सुरुवातीला ज्यावेळी आमची द्राक्ष बाग होती त्यावेळी सर्वसाधारण एकरी मला एक्सपोर्ट मालाचे 7 ते 8 टन ॲव्हरेज मिळत होतं. देशी गायींचं गोमूत्र आणि शेण हे जेव्हापासून मी वापरायला लागलो आणि हे शेती करायला लागलो तेव्हापासून माझे सर्वसाधारण एकरी मला 12 ते 13 टन एक्सपोर्टचे द्राक्षे निघू लागलेत आणि सरासरी म्हणजे 90% हार्वेस्टिंग होतं एक्सपोर्ट मालाचं. मला सेंद्रिय द्राक्षे मी पिकवत असल्यामुळं मला एक व्यापारी जे युरोफ्रुट्स जे आहे कंपनी नितीन अग्रवाल म्हणून, त्यांनी मला इतर बागायतदारांपेक्षा एक 5 रुपये दर मला जास्त म्हणजे जादा दिलेला आहे. का तर द्राक्षाची क्वालिटी त्या पद्धतीने होती सेंद्रिय माल असल्यामुळं आणि किपिंग क्वालिटी ही चांगल्या प्रकारची होती.
Babar यांच्या शेतात पिकणारी द्राक्ष युरोपात निर्यात होत आहेत. गेल्या 2 वर्षांपासून द्राक्षांमध्ये रसायनांचा अंशही कमी होऊ लागलाय. रासायनिक खतांचा वापर बंद असल्यानं एकरी 50,000 रुपयांची बचत झाली आहे. द्राक्षांना घड लागल्यानंतर ते निघेपर्यंतच्या 4 महिन्याच्या काळात ते रासायनिक कीटकनाशकांचा वापर करतात.
गोमूत्राचा उपयोग फवारण्यासाठी करतोय, त्यामुळं मला कीटनाशक बुरशीनाशक म्हणून या गोमूत्राचा उपयोग होतोय. आणि सर्वसाधारण इतर शेतकरी 1 लिटर पाण्यासाठी 2 ते 5 मिलीचे गोमूत्राचे प्रमाण वापरतात, परंतु मी 10 मिली वापरतोय लिटर पाठीमागं. त्यातून मला म्हणजे फायदाच मिळतोय, दुष्परिणाम काही नाही. त्या गोमूत्रामुळे मला बऱ्यापैकी म्हणजे पानांना काळोखी वगैरे किंवा फळात तजेलदारपणा, नंतर वजन येते बऱ्यापैकी, त्यामुळे मला गोमूत्राचा या पद्धतीने उपयोग होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या शेणखत आणि गोमूत्रामुळे मला म्हणजे या द्राक्ष शेतीतून सर्वसाधारण इतर शेतकऱ्यांच्यापेक्षा मला बऱ्यापैकी म्हणजे नफा होतोय.
द्राक्षबागेचं खत नियोजन करताना एप्रिल महिन्यात प्रत्येक वेलीभोवती ड्रिपरच्या पाण्याखाली ते एक पाटी देशी गाईचं शेणखत टाकतात, तर उन्हाळ्यात 20 ते 25 दिवस मेंढ्या बसवतात. तर काडी तयार झाल्यानंतर ऑगस्ट महिन्यात ताग किंवा धेंच्याची पेरणी करतात. सेंद्रिय व्यवस्थापनाला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी रासायनिक खतांचा वापर टप्प्याटप्प्यानं बंद केलाय. गेल्या 2 वर्षांपासून त्यांनी रासायनिक खतांचा वापर पूर्णपणे बंद केलाय. या सगळ्या घटकांचा वेलीची आणि वेलीवरील घडांची चांगली वाढ होण्यास मदत झाली आहे.
15-16 गायापासून सर्वसाधारण वर्षाला 10 ते 12 ट्रॉली शेणखत मिळतं आम्हाला. शेणखत या आम्ही द्राक्ष बागेलाच वापरतो. एक वेळेला द्राक्ष बागेला वापरतो आणि एक वेळ आम्ही डाळिंबीला वापरतो. तर याचा आणि याच्यातून सर्वसाधारण शेणखत आणि गोमूत्र वापरल्याचा फायदा असा होतो की ज्या वेळेला आम्ही शेणखत आणि गोमूत्र वापरत नव्हतो, एकरी सर्वसाधारण 8 ते 9 टन माल निघायचा युरोपसाठी, आणि हे वापरल्यापासून 12 ते 13 टन युरोपचा माल तयार होतोय. आणि सर्वसाधारण वजनाचा जे घड येतो वेलीला, तो घड सर्वसाधारण 350-400 ग्राम मिळायचा सुरुवातीला, आणि हे शेणखत वापरल्यामुळं सर्वसाधारण 400 ते 450 ग्रॅम एका घडाचं वजन यायला लागलं.
अतुल Babar यांच्या रसायनमुक्त व्यवस्थापनाच्या प्रयोगाचं अनुकरण गावातले इतर शेतकरी करू लागले आहेत. त्याचा चांगला फायदा होत असल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
त्यांच्यासारखी मी सेंद्रिय शेती करायला लागलो आहे आणि शेणखताचा वापर मी डाळिंबासाठी करायला लागलो, शेणखत आणि गोमूत्र. त्यापासून माझ्या मालाची क्वालिटी ही चांगली बनायला लागलेली आहे आणि त्यापासून माझं आर्थिक उत्पन्न वाढलेलं आहे. एकरी माझा गेल्या वर्षी 5.5 टन माल निघाला आहे. त्यापासून मला 2-2.5 लाख रुपये उत्पन्न मिळालं आहे एक एकरामध्ये. हे सर्व रासायनिक शेती बंद करून सेंद्रिय शेतीमुळेच माझं झालेलं आहे असं मला वाटतं आहे आणि त्यामुळे क्वालिटी तयार झालेली आहे माझ्या मालाची चांगली.
Babar यांची द्राक्ष लागवड 7 फूट बाय 5 फूट अंतरावर आहे. गेल्या 2 वर्षांपासून बागेतल्या प्रत्येक वेलीवर सरासरी त्यांना 70 घड मिळतात. पण दर्जेदार घड मिळवण्यासाठी ते प्रतिवेल 25 घडांचं उत्पादन घेतात. गेल्या वर्षी त्यांनी एकरी 12 ते 13 टन निर्यातक्षम द्राक्षांचं उत्पादन घेतलंय. त्यापासून त्यांना एकरी लाख रुपयांचा खर्च वगळता 6 लाखांचा नफा मिळालाय. तर 2 एकरात 12 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळालाय. आतापर्यंत त्यांना द्राक्षांचं टनेज दुप्पट करण्यात यश आलंय.
सेंद्रिय खत काय मार्केटमधून विकत आणलेलं नाही, त्यानं त्यातून 16 गाय तयार केलेल्या आहेत आणि 16 गाय आज सांभाळायचे म्हणलं, उलट मी सुद्धा त्याला म्हणलेलो होतो, अरे तू त्या देशी गाय सांभाळतोयस, खिलार गाय सांभाळतोयस, पण त्याला जे सांभाळायचा जो खर्च आहे तो आपल्याला परवडणार का, काय होणार का? तर तो मला म्हणायचा त्या सांभाळायचं माझं मी बघतो, फक्त आपण वाढवूया गाय आणि ते करूया. आणि त्यानं ते सिद्ध करून दाखवलं. त्या गायींपासून शेण गोळा करणं, गोमूत्र गोळा करणं, त्या गोमूत्राचा वास 4-4 दिवस जात नाही अंगाचा, पण त्याने ते कष्ट घेतलं आणि त्या कष्टातून त्याने ही सगळी बाग म्हणजे माळ रानावर फुलवलेलं आहे. मग हा बिनकष्टाचं काही हे होणार नाही आणि त्यामुळे त्याच्या कष्टाला हे चीज आहे आणि त्या चीज म्हणजे त्याला फळ मिळालं त्या कष्टाचं सगळं.
अतुल Babar यांनी 4 ते 5 वर्षात 2 एकर सेंद्रिय द्राक्षबाग आणि सेंद्रिय डाळिंब शेतीसाठी मोठी मेहनत घेतली आहे. यापैकी द्राक्षांच्या शेतीपासून त्यांना चांगलं यश मिळू लागलंय. सेंद्रिय खत व्यवस्थापनामुळे द्राक्षांचं उत्पादन वाढवण्यात यश आलंय. हे सेंद्रिय खत व्यवस्थापन सहज शक्य होण्यामागं गोठ्यातल्या 16 खिलार गायींचा सर्वाधिक वाटा असल्याचं ते आवर्जून सांगतात. येत्या काळात शेतीत रासायनिक खतांचा वापर टाळून शेती समृद्ध करायची असेल तर देशी गायींचं संगोपन हाच यशाचा राजमार्ग असल्याचं अतुल Babar मानतात. विजय पाटील, saam मराठी, विटा, सांगली.